नमस्कार मैत्रिणींनो, Nilam Recipeमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. उन्हाळ्यात आपल्याला कच्च्या कैरीपासून अनेक नवीन नवीन प्रकार करायला खूप आवडतात. त्यापैकी मी आज कच्च्या कैरीपासून तोंडाला चव आणणारा आणि अगदी झटपट तयार होणारा एक नवीन आगळावेगळा प्रकार करणार आहे. तुम्ही त्याला कच्च्या कैरीची आंबट गोड चटणीसुद्धा म्हणू शकतात. ही चटणी बनवण्यासाठी मी दोन कच्च्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. नेहमीप्रमाणे आपल्याला ह्या कैरींची वरची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढतो त्याप्रमाणे कच्च्या कैरींची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. या कच्च्या कैरींपासून आपल्याला वर्षभर टिकतील असे अनेक प्रकार बनवता येतात. हा कच्चा आंबा आपला जास्त गोडही नाही आणि जास्त आंबटही नाही. कच्ची कैरी ही शरीरासाठीही खूपच फायदेशीर आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या कैरीची साल काढली गेलेली आहे. साल काढल्यानंतर अशा प्रकारे किसून घ्यायची आहे. कैरी किसताना मात्र आपल्या हाताला लागणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. ही कैरी पक्की झाल्यामुळे हिचा रंग पिवळसर दिसत आहे. पहिल्या कैरीप्रमाणेच आपल्याला दुसरी कैरीसुद्धा किसून घ्यायची आहे. मी ही कैरी थोड्याशा जाडसर किसणीने किसून घेतलेली आहे. अशा मोठ्या आकाराचा किस असला की चटणी छान लागते. या चटणीसाठी आपल्याला दोन कच्च्या कैऱ्या किसून घेतलेल्या, एक मोठ्या गुळाचा खडा, एक कांद्याचे बारीक करून घेतलेले काप, शेंगदाणे, धने जिरे पावडर, कोथिंबीर, तीन ते चार लाल मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. आता मी खलबत्त्यामध्ये लाल मिरच्या आणि लसूण टाकून चांगले बारीक करून घेणार आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकतात. आता मी गॅसवर कढईमध्ये तीन तर चार चमच तेल टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये कांदे टाकून चांगले करपून घेणार आहे. या कैरीच्या चटणीमध्ये आपण जर कांदे टाकले तर ती खूपच छान लागते. तुम्हाला आवडत असतील तर कांदे तुम्ही अजून कापून टाकू शकतात. तुम्ही जर माझ्या पद्धतीने ह्या कच्च्या कैरीची चटणी बनवली तर घरातील सर्व मंडळी खूपच आवडीने खातील. मुलांना तर आंबट गोड असल्यामुळे खूप आवडते. कांदे थोडेसे चांगले करपून झाले की त्याच्यात आपल्याला शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला बारीक कूट न करता टाकून घ्यायचे आहेत आणि चांगले परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे परतले की त्याच्यात आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे आणि शेंगदाणे टाकून चांगले परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे खरपूस परतून घेतले की ते चटणीमध्ये खूपच छान लागतात. त्यानंतर मी आता लसूण आणि मिरचीची बारीक केलेली चटणीसुद्धा टाकून घेणार आहे.
या लसूण आणि मिरचीच्या चटणीमुळे या कच्च्या कैरीच्या चटणीला खूपच आगळी वेगळी विशिष्ट प्रकारची चव येणार आहे. याच्यामध्ये धने जिरे पावडरसुद्धा टाकून घेणार आहे. हे सर्व साहित्य चांगले परतून झाले की त्याच्यात आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर ही थोडीशी आपल्याला जास्तच प्रमाणात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पाने टाकल्यामुळे ही चटणी अजून चविष्ट बनते. आता वरून आपल्याला कच्च्या कैरीचा किसून घेतलेला किस टाकून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे चमचने मिक्स करून परतवून घ्यायचे आहे. आपल्याला या चटणीमध्ये पाण्याचा थोडाफार सुद्धा वापर नाही करायचा, कारण कच्च्या कैरीमध्येच पाण्याचे प्रमाण भरपूर असते. तीन ते चार मिनिटे चांगले परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक केलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. गूळ चांगला विरघळेपर्यंत अजून ही चटणी पुन्हा चांगली परतवून घ्यायची आहे. या चटणीमध्ये गूळ चांगला मिक्स झाला की त्याच्यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकून ही चटणी अजून चांगली तीन तर चार मिनिटे परतवून घ्यायची आहे. आपली ही चटणी अगदी पाच ते सात मिनिटात अगदी झटपट तयार होते. तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेतले की त्याच्यावर आपल्याला दोन तर तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून चांगले वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपली ही चविष्ट चटणी तयार झालेली आहे. आता मी तिला एका डिशमध्ये सर्व करून घेणार आहे. चटणी आपण भाकरी किंवा पोळीबरोबर सर्व करू शकतो. तुम्हाला ही चटणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.